शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे तुमचं स्वागत करतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे. शेतीमध्ये आपण खतं टाकतो, रासायनिक खते, ते DAP असून दे, DAP असून दे किंवा 10-26-26 असून दे किंवा 12-32-16 असून दे, एनी कोणतंही असून दे शेतकरी मित्रांनो, तर आपण जी टाकलेली खतं जी आहेत पिकाकडून टाकूनसुद्धा पिकाकडून उचलली घेत गेली जात नाहीत, रिझल्ट येत नाहीत. येत नाही. काय कारण असावं त्याचं? तर शेतकरी मित्रांनो, हीच आपण आज तुम्हाला सखोल मी माहिती सांगणार आहे. तर एक नंबर म्हणजे जीवाणू. शेतकरी मित्रांनो, जीवाणूंचा विचार केला तर जीवाणू आपण कसं, आपण राहण्यासाठी काय करतो, आपण घर बांधतो, बंगला बांधतो, त्यामध्ये राहतो. आधी झोपडी बांधून होतं, आता ॲडव्हान्स जसं होईल तसं घर बंगला बांधून आपण राहतो. तसंच जीवाणू शेतकरी मित्रांनो, जीवाणू राहण्याचं जे ठिकाण आहे म्हणजे जीवाणूंचं जर का तुम्हाला अस्तित्व पाहिजे असेल तर त्याला सेंद्रिय कर्ब महत्त्वाचा आहे. कर्ब जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कमीत कमी 1% पाहिजे. 1% सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, तर तुम्हाला एक मी साधं उदाहरण सांगतो. शेतामधील 100 घमेली मातीमध्ये एक घमेला शेणखत असून दे, तुमचं कंपोस्ट असून दे, गांडूळ खत असून दे किंवा मळीचं खत असून दे, पालापाचोळा असून दे, सगळं मिळून कुजलेलं खत एक घमेला असलं म्हणजे 1% सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीमध्ये असणं.
सेंद्रिय कर्ब असेल आणि तुम्ही ही कोणतीही खतं टाकलीत, रासायनिक खतं, तर ह्या रासायनिक खतांचं विघटन करून पिकाला पुरवठा करण्याचं कार्य जे आहे ते सेंद्रिय कर्ब जे आहे, जे बॅक्टेरिया आहेत, बॅक्टेरियांना तुम्हाला जिवंत ठेवायचं असेल तर खत असणं, शेणखत किंवा गांडूळ खत किंवा पोल्ट्री खत किंवा कोणतंही खत असून दे, हे तुमच्या जमिनीमध्ये 1% कमीत कमी म्हणतोय मी, कमीत कमी 1% असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे 1% असेल तर जीवाणू तुमच्या इथं 100% असणार आहेत आणि जीवाणू जर का असतील तर ॲटोमॅटिक तुम्ही जी टाकलेली खतं आहेत ती पिकाकडून 100% उचलली जाणार आहेत. त्यामुळं शेणखत, कोंबडी खत कोणतंही असून दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुमचं जे पीक आहे, आता ऊस पीक आहे, ऊस पीक धरा किंवा आता सोयाबीन करताय आपण, गहू असून दे, ॲटसेट्रा, कोणतंही पीक असून दे, हे पीक गेल्यानंतर जे राहिलेले जे अवशेष आहेत यांचं ते पेटवू नका. कारण ते जे अवशेष आहेत ना, ते पीक का ठेवून जातं तिथं, तर ते पुढच्या पिकाला त्याची गरज असते त्या अवशेषांची. आता सोयाबीनचा जो कोंडा असतो, सोयाबीन मळल्यानंतर तो कोंडा अजिबात पेटवून देऊ नका. तो कोंडा तुम्ही विस्कटा तुमच्या जमिनीमध्ये. 100% तुम्हाला बाहेरचं मटेरियल जे आहे, शेणखत वगैरे आणायचं प्रमाण कमी केला तरी पण चालते, पण जे शेतामधलं जे मटेरियल आहे, गव्हाचा कोंडा असून दे, सोयाबीनचा कोंडा असून दे, ऊसाचं पाचट असून दे, हे अजिबात तुम्ही पेटवू नका. ते तसंच राहून दे, त्याच्यावरच तुम्ही आऊतकाम करा. हे विस्कटा व्यवस्थित, सोयाबीनचं कोंडा, गव्हाचा कोंडा व्यवस्थित विस्कटून घ्या आणि मग आऊत करून घ्या, ते तसंच गाडा. त्याचबरोबर शेणखत एकरी 4 ते 5 ट्रॉली टाकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेणखत तुमच्या जमिनीमध्ये असणं चांगलं कुजलेलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर कोंबडी खत असू दे, कोंबडी खतामध्ये फॉस्फरसचं प्रमाण, कोंबडी ही पक्षी वर्गामधला आहे हा प्राणी, कोंबडी हा, त्यामुळं ह्याच्या खतामध्ये फॉस्फरसचं प्रमाण भरपूर असतं आणि पिकाला फॉस्फरस सगळ्यात कमी प्रमाणात उपलब्ध होतो, त्यामुळं पिकाची वाढ कमी होते. तुम्ही फॉस्फरस जर का तुमच्या पिकाला सगळ्यात महत्त्वाचा उपलब्ध झाला, हा DAPमधला 18-46 46%, हा 10-26-26मधला 26%, 12-32मधला 32%. ॲज अ कोणतंही तुमचं खत असू दे, त्यातला फॉस्फरस उपलब्ध होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि फॉस्फरस उपलब्ध व्हायचं असेल तर सेंद्रिय कर्ब वाढणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सेंद्रिय कर्ब हे पहा, आता हे तुमची जमीन आहे असं धरा. जमिनीमध्ये हवेची गरज आहे, पाण्याची गरज आहे. हे पहा, आता हे असं सेंद्रिय कर्ब आहे असं धरा. यामध्ये हवा, सेंद्रिय कर्ब असेल तर तिथं पोकळी निर्माण होते. पोकळी निर्माण झाली की तिथं हवा आली आणि हवा झाली, पोकळी निर्माण झाली की तुमचं जीवाणू जे आहेत ते 100% तिथं त्यांचं स्थान आहेच 100%, तिथं तर जिवंत राहणारच 100%. त्यामुळं असं नियोजन करा तुम्हीही. त्याचबरोबर स्लरी करा, स्लरीचं कामसुद्धा हे करा जीवाणूवाढीसाठी. शेण, ताजं शेण घ्या, एक गमेला घ्या. त्यानंतर गोमूत्र घ्या ताजं. गोमूत्र कोणतंही असून दे, काय प्रॉब्लेम नाही, पण शेण घेताना ताजं शेण घ्या. गोमूत्र जुना असेल तरी पण चालेल, 2 वर्ष 4 वर्षाचं जरी गोमूत्र असेल तरी त्याचा रिझल्ट अतिशय छान छान येतात. हरभरा जो असतो त्याची डाळच पाहिजे असं काही नाही, हरभराचं पीठ तयार करून घ्या 2 किलो. त्यानंतर गूळ घ्यायचा आहे, सेंद्रिय गूळ. हे पहा, ताजं शेण घ्यायचं आहे 1 घमेला, गोमूत्र घ्यायचं आहे 5 ते 10 लिटर, हरभऱ्याचं पीठ घ्यायचं आहे 2 किलो, गूळ घ्यायचा आहे सेंद्रिय गूळ 2 किलो. त्यानंतर माती जी आहे, पिंपळाच्या झाडाखालची माती किंवा वडाच्या झाडाखालची माती एक अर्धा घमेला घ्या. त्यानंतर आपलं जे ऊस आहे, उभा ऊस आहे 5-6 महिन्याचा, त्या ऊसाच्या बुडक्यातील माती, जर चांगला बुडका घ्या ऊसाचा, त्या बुडक्यातील माती घ्या एक अर्धा घमेला, ती यामध्ये टाका. चांगलं हे सगळं संपूर्ण मिश्रण काठीच्या साहाय्यानं रोज दिवसातून 2 वेळा हलवून घ्या आणि पाट पाण्याला खाली चावी तयार करून घ्या किंवा तुमच्या सोयीनुसार ते पाटपाण्यातून सोडा. अतिशय रिझल्ट याचं छान येतात. तुमचे जे जीवाणू आहेत ते सगळे ॲक्टिव्ह होतात याच्यामुळं, जीवाणूंना एनर्जी मिळते याच्यामुळं. जीवाणूंचं खाद्य आहे हे. हे जर का खाद्य तुम्ही स्लरीमार्फत सोडला तर अतिशय रिझल्ट चांगले येतात. तुम्ही टाकलेली जी खतं आहेत ती 100% अपटेक झालीच पाहिजे शेतकरी मित्रांनो. तुम्ही कोणतीही खतं टाका, ती 100% पिकाकडून उचलली जाणारच आहेत. अशीच माहिती तुम्ही माझ्याकडून घेत राहा शेतकरी मित्रांनो. तुमचा रिस्पॉन्स अतिशय छान आहे. फक्त तुमच्यासाठी शेतकरी मित्रांनो मी व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला तुमचं उत्पादन वाढणं हेच माझी इच्छा आहे. प्रत्येक शेतकरी यशस्वी झाला पाहिजे, सुखी झाला पाहिजे, त्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो. अजून भरपूर मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. माझ्या व्हिडिओंना असंच लाईक करा, आपल्या शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्यासाठी शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुखी राहा, आनंदी राहा.